नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे संडे आणि मी करते आहे चिकन बिर्याणी. तर काही नाही, त्यासाठी घेतले आहे ते बिर्याणीचे तांदूळ बासमती आणि हे हळद, वेलची, लवंग, तूप, मीठ आणि दालचिनी टाकून पाणी ठेवलं होतं उकळत, त्यामध्ये टाकले तांदूळ आणि हे आता मॅरिनेट करून घेते चिकन. त्यासाठी चिकनमध्ये टाकले दही, आलं लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट, बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा, त्याच्यानंतर थोडी मिरची पूड, हळद आणि मीठ हे टाकून मी आता लावून ठेवते मॅरिनेशनसाठी पंधरा मिनटं. आणि कांदा इथे मी तळायला ठेवलेला आहे, तो तळून झाल्यानंतर आता मी कांदा टोमॅटोची फोडणी तयार करते. त्यामध्ये आता टाक टाकते आहे मी एक दालचिनीचं पान हिरवं आणि ते आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकले मॅरिनेशन झालेलं चिकन आणि दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हे आता एक पाच सात मिनटं शिजल्यानंतर त्यामध्ये टाकले आहे मी आपला थोडासा शिजायचा असलेला भात तयार झालेला, कोथिंबीर आणि कांदा प तळलेला आणि तूप. त्याच्यानंतर परत त्यावर एक थर लावून टाकले मी, त्याच्यानंतर परत तसंच टाकलेलं आहे आणि आता त्यावर ठेवले झाकण. पंधरा मिनटांनी आपली बिर्याणी ओके आहे. तर आजचा आमचा हा छोटासा बेत. आज ज्यांची गटारी आहे त्यांना गटारीच्या शुभेच्छा, बाकीच्यांना उद्यापासून असणाऱ्या श्रावणाच्या शुभेच्छा.